महापालिका आयुक्तांचा, शेतकरी दार्जिनी
मोबदला आमच्या हक्काचा, मोबदला आमच्या हक्काचा,
आम्हाला आमचा अधिकार मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना मोबदला मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना मोबदला मिळाला पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो,
मोबदला आमच्या हक्काचा,
धिक्कार असो, धिक्कार असो.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
महापालिका प्रशासन मुर्दाबाद. शेतकऱ्यांचा अधिकार, शेतकऱ्यांना अधिकार.
बिल्डर दार्जिलिंग प्रशासनाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, शेतकऱ्यांना मोबदला, शेतकऱ्यांना मोबदला, शेतकऱ्यांना मोबदला, आयुक्तांचा, शेतकऱ्यांना मोबदला, शेतकऱ्यांना मोबदला.
धिक्कार असो, धिक्कार असो.
आयुक्तांचा शेतकऱ्यांना मोबदला, आयुक्तांचा, आयुक्तांचा, शेतकऱ्यांना मोबदला, शेतकऱ्यांना मोबदला, आयुक्तांचा, बिल्डर लॉबीचा, बिल्डर लॉबीचा.
अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? मोबदला आमच्या हक्काचा, मोबदला आमच्या हक्काचा.
बिल्डर धार्जिनी प्रशासनाचा, बिल्डर धार्जिनी प्रशासनाचा. अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? बिल्डर प्रशासनाचा.
शेतकऱ्यांचा हक्क मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा हक्क, शेतकऱ्यांचा हक्क.
हे थांब ना. टक्केवारी घेणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? टक्केवारी घेणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय?
बिल्डर धार्जिना प्रशासनाचा.
हो, काय सांगाल आपण आज या ठिकाणी आंदोलन करता, काय नेमका प्रकार आहे?
नाशिक महापालिकेमध्ये स्पष्ट आमच्या शेतकऱ्यांचा आरोप आहे की तीस टक्के लाच खाल्ल्याशिवाय फाईल निघत नाही आणि सर्व फाईल या भूसंपादनाच्या बिल्डर लोकांच्या काढल्या जातात.
पवन पवन पवन.
दोन हजार दोन ला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. दोन हजार तेराला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. सिंहस्थ कुंभमेळ्याचं रिझर्वेशन पडून वीस वर्ष झाली, परंतु आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला मोबदला दिला नाही. काल परवा दोन हजार सतरा अठराच्या रिझर्वेशन मध्ये आलेल्या बिल्डरांच्या जागा घेतल्या, त्यांना मोबदला रात्रीतून दिला जातो, रात्री अकरा अकरा वाजता चेक लिहिला जातो. असा भ्रष्ट आयुक्त, हे भ्रष्ट प्रशासन, याची सर्वांची चौकशी झाली पाहिजे. आणि मला तर मोठा खेद वाटतो की आम्ही, मी बीजेपीचा एक कार्यकर्ता आहे, आमचे तीन तीन आमदार असून मूग गिळून बसलेले पालकमंत्री दादा भुसेंचं तोंड उघडत नाहीये. तुम्ही म्हणतो देवेंद्र फडणवीस, तुम्ही कुठं बघताय? तुमच्याकडे बघून आम्ही या पक्षात आलो आणि हे सर्व शासन प्रशासन तुमच्या हातात असून ते शेतकरी विरोधी भूमिका घेतं, हे अतिशय खेदाची बाब आहे.
एकदम मूर्खपणाचं लक्षण या प्रशासनाचं आहे आणि सत्ताधाऱ्यांचं कुठलंही लक्ष याच्यामध्ये नाहीये. सर्व मिळून जुळून या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे, आज माझा स्पष्ट आरोप आहे. आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार जे भूसंपादन नऊशे हजार कोटीचं झालं, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी जमिनीचं व्हॅल्युएशन सहा हजार रुपये होतं तिथं बारा हजार रुपये दाखवलं. बारा हजार रुपये त्याच्या करादारातल्या लोकांची लूट केली आणि हे सर्व पैसे सत्ताधाऱ्यांसह सर्वांनी प्रशासनाने वाटून खाटून खाल्ले आणि शेतकरी माझे उपाशी राहिले. त्यांच्या जागा घेऊन बावीस बावीस वर्ष झाले. रस्ते नाशिक महापालिका वापरते आणि हे वापरत असताना सुद्धा त्यांना मोबदला देत नाही. हे तर आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. याच्यापेक्षा भव्य मोर्चा महापालिकेवर काढण्यात येईल, तरी प्रशासनाला जाग आली नाही तर नाशिक टू मुंबई मंत्रालय मोर्चा आमचे सर्व शेतकरी बांधव घेऊन जातील आणि प्रशासनाला जाग करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या लोकशाहीच्या माध्यमातून प्रशासनाला आवाहन करतो की आधी दोन हजार दोन हजार तेरा आणि कुंभमेळ्यातल्या शेतकऱ्यांचे प्राधान्यक्रमाने पैसे द्या, नाही तर गाठ आमच्या शेतकऱ्यांची आहे, याद राखा.
आपली आपली प्रमुख मागणी काय?
कोण म्हणतं देत नाही,
आपली प्रमुख मागणी काय आहे?
कोण म्हणतं देत नाही.
आपली प्रमुख मागणी काय आहे? मागणी काय आहे?
ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार दोन, दोन हजार तेरा आणि कुंभमेळ्याचं रिझर्वेशन आहे त्या शेतकऱ्यांना प्रथम मोबदला दिला पाहिजे. लेखी आयुक्ताचे पत्र आहे दोन हजार दोनचे, दोन हजार तेराचे, आणि हे पत्र असताना प्राधान्यक्रम आमचा असताना चोर भामट्यांना कमिशन पोटी परस्पर मोबदला रात्रीतून काढला जातो आणि हा भ्रष्टाचार पूर्णपणे उघड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नाही, खरं तर तीन आमदार ह्या कुंभमेळ्याच्या काळामध्ये देखील तीन आमदार भाजपाचेच होते, तरी देखील असा कसा अं, गोष्ट झाली?
तेच मला नवल वाटतंय. त्याचंच आम्हाला सर्व शेतकऱ्यांना चिंता पडली आहे की प्रशासन तर आहेच भामट चोर, आयुक्त चोर, भूसंपादनाचे सर्व अधिकारी चोर, टक्केवारी खाणारे, तीस तीस टक्के मागणारे, उघडपणे संपूर्ण गावामध्ये चर्चा आहे यांच्या भ्रष्टाचाराची. आणि मी आव्हान करतो यांची सर्वांची नार्को टेस्ट करा, हे सर्व भ्रष्टाचारी तुम्हाला सापडतील. यांच्या अँटी करप्शन ब्युरोमध्ये मी यांची तक्रार करणार आहे. मी वरपर्यंत जेवढ्या जेवढ्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांमध्ये एक कागदपत्र देऊन यांची चौकशी लावणार आहे.
नाही, तुम्ही ह्या तीन आमदारांना याबाबत काय माहिती दिली होती का? त्यांनी याबाबत काय उत्तर दिली?
नाही, त्यांचे कर्तव्य आहे ना. तीन आमदारांना, या तिन्ही आमदारांना शेतकरी बांधव मतदान दिलं, सातत्याने दुसऱ्या वेळा बीजेपीला सत्ता दिली नाशिक शहरामध्ये. त्यांचं कर्तव्य आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, शेतकऱ्यांना पैसे मिळवून दिले पाहिजे. ते काम मुख गिळून गप आहे, याचं खरं दुःख आमच्या सर्व शेतकऱ्यांना आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी आमदारांना आव्हान करेल की पहिले शेतकऱ्यांचे पैसे प्राधान्यक्रमाने द्या. एवढे आंदोलन होऊन रात्रीतून चेक पोहोचवले गेले.
कलेक्टर ऑफिसचं नाव करता. सर्व सामील याच्यामध्ये सर्व चोर आहेत आणि या चोरांना धडा शिकवल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाही.
आपण गंभीर आरोप करताय, आपण देखील भाजपचे पदाधिकारी आहेत, आपण देखील भाजपमध्ये आहे.
मी एकदम मी एकदम विचारपूर्वक बोलतोय, आरोप नाही, हे सत्य आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं तर त्याचे वाली आम्ही आहे. वेळेवर आम्हाला पक्ष त्याग करावा लागला तरी चालत, आम्हाला पक्षाशी घेणं नाहीये, मला माझ्या शेतकरी बांधवांशी घेणं आहे. आणि जोपर्यंत माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी लढतच राहणार.
आपण अ, पालिका आयुक्तांना आता निवेदन दिले, नेमकं काय आपली चर्चा झाली आपण आणि अ, सुरक्षा रक्षकांना
महापालिका आयुक्तांना माहीत झालं मी येणार आहे, आजारपणाचं सोंग घेऊन घरी झोपून राहिले. आणि हे हे गार्ड
सुरक्षा रक्षक
गार्ड गार्ड
हे काय महापालिकेचे गार्ड नाहीये, हे याच्यावर लावलेले रोजंदारीवर.
हे बिल्डर लोकांचे यांचे गार्ड आहेत. बिल्डर लोकांना डायरेक्ट एंट्री आहे.
हा, ते त्यांचे गार्ड आहे. रात्री अकरा वाजता बिल्डर लोकांना सोडायला गार्ड आहे. आणि हे मला इथं अडवतात आमचं गेट. अरे तुम्ही काय, आम्ही अतिरेकी आहे का? आम्हाला अडवतात, धक्काबुक्की करतात
शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या जीवावर.
आणि हे शेतकऱ्यांना करतात. यांचं बिल्डरांना अडवण्याचं धाडस आहे का? या महापालिकेत रात्री बारा बारा वाजता हे बिल्डरांच्या पुढे गोंडा घोळणारे प्रशासन आहे. रात्री अकरा बाराला यांच्या ऑफिसेत चालू राहतात आणि म्हणून यांचा भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केलाच पाहिजे.
आपल्या शेवटचा अ, प्रश्न आहे, अ, येणाऱ्या काळामध्ये नेमकी आपली काय भूमिका असणार?
अहो, कोर्टाचे आदेश आहे. तपोवनातल्या शेतकऱ्यांना कोर्टाने आदेश दिलेले यांना मोबदला द्यावा, परंतु यांना टक्केवारी पाहिजे. शेतकरी टक्केवारी मागायची कशी? मग आपलं पितळ उघडं पडल, मग बिल्डरांचं कारताय फाईल. ही कोर्टाचा आदेश आहे. हा आदेश बघा कोर्टाचा, हा आदेश कोर्टाचा. शेतकऱ्यांच्या बाजून दिला की यांना तातडीने पैसे द्यावे, परंतु शेतकऱ्यांचे पैसे द्यायला नाही. इथं काय सांगतात प्रशासन? कोर्टाचा आदेश होता. मग हा कोर्टाचा शेतकऱ्यांचा आदेश नाही का?
दोन हजार तीन साली
दोन हजार तीनचा आदेश आहे कोर्टाचा. पण त्यांना तिसरा कुंभमेळा येईल, पण त्यांना बिल्डरांचे आदेश दिसतात, बिल्डरांच्या जागा दिसतात. म्हणून याची पोलखोल आम्ही करणार. आणि जोपर्यंत मी तर आयुक्तांना फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. दोन हजार दोन ला आयुक्तांनी लेखी सहीने पत्र दिलेले आहे की तुम्हाला मोबदला देऊ. आमच्या सर्व शेतकऱ्यांचं पत्र आहे आणि आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक केली, लबाडी केली, पत्र देऊन बावीस बावीस वर्ष मोबदला नाही दिला, म्हणून त्यांच्यावर फौजदारी पण गुन्हा दाखल करणार, माननीय उच्च न्यायालयात सुद्धा गुन्हा दाखल करणार.
Okay okay.
त्या कामाला लागले वीस वीस वर्ष झाले आम्ही नगरसेवक, अजिबात अडवायचं नाही कोणाला. जोपर्यंत आयुक्त येत नाही आम्ही हलणार नाही. बसा बसा बसा, हे आंदोलन जोपर्यंत आयुक्त.
टक्केवारी प्रशासनाचा, टक्केवारी प्रशासनाचा, बिल्डर लॉबी धार्जिणी प्रशासनाचा.
शेतकऱ्यांना न्याय, मोबदला आमच्या हक्काचा. कोण म्हणता देत नाही.
नाशिक महापालिका आयुक्त, नाशिक महानगरपालिका आयुक्त, टक्केवारी धार्जिना प्रशासनाचा.
या या बसा बसा.
धिक्कार असो, धिक्कार असो. आणि टक्केवारी खाणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? टक्केवारी खाणाऱ्या आयुक्तांचं करायचं काय? मोबदला आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतं देत नाही.
यांना येऊ दे इथं, आम्ही नाही जाणार कुठं.
नाही नाही, आम्ही इथं हलणार नाही.
आम्ही रात्रभर मुक्काम करू, आम्हाला काय फरक पडत नाही.
इथं मुक्काम करायची वेळ आली तरी थांबणार. हे आंदोलन आमचं, हे आंदोलन काय कारवाई करायची करा.
आम्ही इथून हलणार नाही, आम्ही इथून हलणार नाही.
आम्ही आयुक्त खुर्चीला द्यायचं का निवेदन? आम्ही खुर्चीला देणार नाही. अधिकारी येऊ द्या.
अरे कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. टक्केदारी प्रशासनाचा
अटक करा, मारा आम्हाला, मारा, मारा आम्हाला, मारा तुम्ही, मारा आम्हाला, मारा आम्हाला.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, प्रशासनाचा धिक्कार असो,
दादागिरी करताय हे शेतकऱ्याला दादागिरी करता बघा. असता ही आमची कळकळ समजा, आमची कळकळ समजा. बावीस बावीस वर्ष झाले आमच्या जागा घेतल्या नाही.
धिक्कार असो, धिक्कार असो,
आमची कळकळ समजा तुम्ही. कुठले तुम्ही, कुठले तुम्ही?
धिक्कार असो, धिक्कार असो,
तुम्हाला काय शेती बीती आहे का नाही?
शेतकऱ्यांचीच मुलं एवढे अधिकारी आहेत शेतकऱ्यांचीच.
अहो तुम्हाला मध्ये यायचं कामच नव्हतं. आमच्या प्रशासनाचा गुन्हा आहे का? तुमच्या आमच्यावर गुन्हा दाखल झाला का? गुन्हा दाखल झाला तर तुम्ही मध्ये या, आम्हाला अटक करा.
आम्ही त्यांचे कागदपत्र कशाला हात लावला का?
तुमचं लगेच लगेच करा, लगेच करा दाखल.
धिक्कार असो, धिक्कार असो,
आम्हाला तेच पाहिजे. गुन्हा दाखल करा आणि अटक करा. आम्हाला प्रशासनाची बोलायचंच नाही. चला येऊ आहे, आम्हाला नाही बोलायचं प्रशासन.
सगळे सगळे चला, सगळे.
आमच्यावर गुन्हा दाखल करा, काय होईल पाहून घेऊ. चला
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
करा आमच्यावर गुन्हा दाखल करा. चला चला, होऊ द्या गुन्हा दाखल, सर्व जेलमध्ये जाऊ.
चला चला.
त्या निमित्ताने तर वाचा फुटेल आपल्या. त्यांना गुन्हा दाखल करायचा.
आंदोलक शेतकऱ्यांचा.
गंगेवाडी महानगरपालिकेच्या प्रशासनाचा, बिदर दार्जिलिंग महापालिका प्रशासनाचा मोबदला आमच्या हक्काचा, मोबदला आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
कोण म्हणतं देणार नाही?
हे पांडुरंगा, या भ्रष्ट प्रशासनाला सुबुद्धी दे, सुबुद्धी दे.
सुबुधी दे, सुबुधी दे.
पण तुमचं काय आता? तुमचं काय?
तुम्ही आमचे कधी मार्गी लावणार ते सांगा.
तुम्ही काय सांगा सांगा.
दोन महिन्यापूर्वी आश्वासन दिलेले अधिकारी पण इथं आहे.
आम्ही आम्ही पत्र दिले त्या लोणेला इथं बोलवा लोणेला. आम्हाला मोबदला कधी द्यायचा? लोणे उत्तर देत नाही आम्हाला. मोठ्या गाडीमध्ये फिरतो तो.
दोन दोन महिने दोन महिने आधी यांना आश्वासन दिलेले.
आम्ही इथं तीन चक्कर मारलेले आम्हाला.
अरे आपण गेलं ना पुढं सगळं
गरीब शेतकरी असं काही नाही.
या भ्रष्ट लोणे
अरे मागे या आपण आपण बाबा येतील ना इकडे बाईट.
किती दिवस झाले साहेब? किती दिवस आज उत्तर दाखवताय?
त्याच्या अगोदर सहा महिन्यापूर्वी पण दिलं होतं.
साहेब, तीन वेळेस येऊन गेलो महिन्याभरात आम्ही तुमच्याकडे तीन वेळेस येऊन गेलो आमच्या.